नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आपल्याला R R B staff nurse किंवा R R B nursing superintendent ज्याच्यासाठी आपण पॅरामेडिकलसाठी फॉर्म भरला होता, तर या फॉर्मसाठी बरेच जणांनी फॉर्म भरलेला आहे. मात्र तुम्हाला अजून त्याची परीक्षा कधी होणार आहे, काय होणार आहे याची माहिती नाही. तर त्याचं जे अपडेट आहे ते अपडेट या ठिकाणी आपण घेणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी ज्यांनी A N M G N एमसाठी आपली बॅच जॉईन केली नसेल त्यांनी बॅच जॉईन करून घ्या, कारण की बॅचमध्ये तुम्हाला हमखास सिलेक्शनसाठी जो तुमचा सिलेबस आहे तो सिलेबस सगळा त्या ठिकाणी कव्हर केला जाणार आहे. त्यासाठी तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका, सर्व live class, recorded lecture, e book, notes, test series या सगळ्या गोष्टी आपण काय केलेल्या आहेत, अवेलेबल केलेल्या आहेत. जेणेकरून एक वर्षाची बॅच आहे ज्याच्यामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या डी एम आर एक्झाम असेल, एम्स एक्झाम असेल, नर्सिंग ऑफिसर असेल, नर्सिंग सुपरिटेंडंट असेल, डी एच एस असेल, सर्व एक्झामसाठी तुम्हाला सर्वसमावेशक अशी बॅच आहे ज्या बॅचमध्ये तुम्ही जॉईन करू शकता. तर या ठिकाणी लेटेस्टमध्ये तुम्हाला जे पॅरामेडिकल स्टाफ आहे, पॅरामेडिकल स्टाफसाठीची ज्याच्यामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, आर आर बी असिस्टंट असेल किंवा या ठिकाणी स्टाफ नर्स असेल, तर या पदांसाठीची जी परीक्षा आहे ही परीक्षा तुमची मार्च महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस साली, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी होण्याचं अपडेट आलेलं आहे. तर हे अपडेट जिकडे तिकडे व्हायरल झालेलं आहे, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. मात्र अजूनही व्यक्तिशः जी आर आर बीची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर असं कुठलंही अपडेट आलेलं नाही. मात्र तुम्हाला या ठिकाणी असं समजा की खरंच अपडेट असेल तरीसुद्धा या ठिकाणी आपल्याला अभ्यासाला आता सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त गुण मिळवता आले पाहिजेत. काय मिळवता आले पाहिजे? जास्तीत जास्त गुण मिळवता आले पाहिजे. त्यासाठी आपल्याला अभ्यास स्टार्ट करायचा आहे आणि स्टार्ट केल्यानंतर आपल्याला काय काय सिलेबस करायचा आहे बऱ्याच जणांना माहीत नसेल, परत एकदा सांगू इच्छितो. तर या ठिकाणी nursing foundation, nursing surgical nursing including pathology and pharmacology, नंतर आहे नर्सिंग एज्युकेशन, तुम्हाला ई टेक्नॉलॉजी सहित paediatric nursing, mental health nursing, nursing management, nursing research and statistic, obstetric and gynaecological nursing, नंतर community health nursing, anatomy, physiology, psychology, sociology, nutrition and dietetics, microbiology आणि बायोकेमिस्ट्री. तर हे सर्व जे टॉपिक्स आहेत हे आपल्या आर आर बी नर्सिंग सुप्रिटेंडेंटसाठी या ठिकाणी आहेत. तर आपण या सगळ्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे आणि आपले टॉपिक सगळे आपल्या या ठिकाणी बॅचमध्ये तुम्हाला काय घेतले जाणार आहेत. तसंच या टॉपिकच्या नोट्ससुद्धा तुम्हाला बॅचमध्ये फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहेत, त्यासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर येत्या काळामध्ये वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा जाहिराती येत आहेत, तर त्या जाहिरातीसाठी सुद्धा तुम्ही बॅच काय करू शकता, जॉईन करू शकता. त्यासाठी नंबर आहे बॅच जॉईन करण्यासाठी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉल करून बॅच जॉईन करू शकता किंवा double academy Pune app download करून तिथे जाऊन सुद्धा तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तर या ठिकाणी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि टेन्शन घेऊ नका, मार्चमध्ये तुमची परीक्षा होणार आहे. नशीब तुमचं चांगलं आहे की तुम्हाला माहीत पडलं की आजच की तुमच्याकडे किती दिवस आहेत. ऐंशी प्रश्न तुम्हाला हे टेक्निकलसाठी आणि त्याच्यावरच तुमचं सर्व भवितव्य अवलंबून आहे. तर आशा करतो या ठिकाणी तुम्हाला अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्यांनी बॅच जॉईन केली नाही त्यांनी पटापट बॅच जॉईन करा. ज्यांनी स्टाफ नर्ससाठी सहा हजार या टेक्निकल एम सी क्यू आहेत ते घरपोच मागवले नाहीत ते तुम्ही घरपोच मागवू शकता, मराठीमध्ये अवेलेबल आहेत. आपल्या ॲपवर डबल अकॅडमीच्या स्टाफ नर्सच्या टेस्ट सिरीज ह्या इंग्लिशमध्ये अवेलेबल आहेत, त्यासुद्धा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर येथे मी थांबतो. Thank you, धन्यवाद. <clears throat>